नमस्कार प्रिय भक्त हो, आपलं मनःपूर्वक स्वागत आहे भक्तिवाणी चॅनलवर. जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण एका अद्भुत आणि रहस्यमय घटनेबद्दल जाणून घेणार आहोत. साल दोन हजार पंचवीस मधील शेवटचं चंद्रग्रहण. सात सप्टेंबर रोजी हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. पण प्रिय भक्त हो, हे फक्त आकाशातील एक वैज्ञानिक घटना नाही, तर त्यामागे दडलेली आहे एक puran katha, जी आपल्याला राहू आणि केतूच्या जन्माबद्दल सांगते. चला तर मग तुम्हाला घेऊन जातो त्या प्राचीन काळात, जेव्हा देव आणि दैत्य एकमेकांसमोर उभे होते आणि समुद्रमंथन सुरू होतं. त्या काळात दैत्य प्रचंड शक्तिशाली झाले होते. देव सतत पराभूत होत होते. अमरत्व मिळालं तरच दैत्यांना पराभूत करता येईल असा विचार देवांच्या मनात होता. म्हणून देव आणि दैत्य दोघांनी मिळून समुद्रमंथन करण्याचं ठरवलं. क्षीरसागराच्या अथांग लाटांमध्ये मंदार पर्वत उभा करण्यात आला. नागराज वासुकीला दोरीप्रमाणे धरलं गेलं. एका बाजूला देव, दुसऱ्या बाजूला दैत्य. समुद्र गरजत होता, लाटा आकाशाला भिडत होत्या. जणू निसर्गही या मंथनाला साक्षीदार झाला होता. मंथन सुरू झालं. समुद्रातून प्रथम बाहेर आलं हलाहल विष. तेवढ्यात सर्व देव घाबरले. इतकं भयंकर विष की संपूर्ण सृष्टी नष्ट झाली असती. त्यावेळी भगवान शंकरांनी ते विष पिऊन आपलं कंठ निळं करून घेतलं आणि म्हणूनच ते नीलकंठ म्हणून ओळखले गेले. पुढे मंथनातून एकामागून एक रत्ने बाहेर आली. लक्ष्मीमाता प्रकटल्या, धन्वंतरी बाहेर आले, ऐरावत हत्ती प्रकट झाला, कल्पवृक्ष प्रकट झाला. सगळीकडे उत्साह होता, पण सर्वात जास्त उत्सुकता होती त्या वस्तूची जिच्यासाठी हे मंथन चाललं होतं, अमृत कलशाची. आणि शेवटी धन्वंतरींच्या हातात दिसला तो अमृत कलश. सर्व देवता आनंदित झाल्या, पण दैत्यांच्या डोळ्यात लोभाची ज्वाला पेटली. दैत्य म्हणाले, अमृत आम्हाला द्या, नाहीतर आम्ही ही संधी सोडणार नाही. देव म्हणाले, अमृत जर दैत्यांना मिळालं तर अधर्माचं साम्राज्य वाढेल, हे योग्य नाही. अशावेळी भगवान विष्णूंनी एक विलक्षण युक्ती केली. त्यांनी मोहिनीचं रूप घेतलं. मोहिनीचं रूप इतकं मोहक होतं की दैत्य तिच्याकडे पाहून मंत्रमुग्ध झाले. मोहिनी हसत म्हणाली, मी हा अमृत कलश योग्य रीतीने वाटून देईन, तुम्ही सगळे माझं ऐका. दैत्य तिच्या रूपाला भुलले आणि होकार दिला. देव रांगेत बसले आणि मोहिनी त्यांना अमृत पाजायला लागली. तेव्हा शांतपणे देवांच्या रांगेत बसला होता स्वरभानू नावाचा एक दैत्य. त्याने देवतेचं रूप धारण केलं होतं. तो अत्यंत चतुर होता. स्वरभानू मनात म्हणाला, कोणीही मला ओळखणार नाही. देवांप्रमाणे मीही अमृत पिईन आणि अमर होईन.
त्याने हात पुढे केला आणि मोहिनीच्या हातून अमृत घेतलं. त्याने घोट घेतला. तेवढ्यात सूर्यदेव म्हणाले, हा देव नाही, हा दैत्य आहे. चंद्रदेवही म्हणाले, होय, हा स्वरभानू आहे, लगेच थांबा. भगवान विष्णूंनाही ऐकताच संताप आला. त्यांनी ताबडतोब सुदर्शन चक्र उगारलं. क्षणात स्वरभानूचं मस्तक त्याच्या धडापासून वेगळं झालं. सगळीकडे स्तब्धता पसरली. देव सुटकेचा श्वास सोडले. पण एक अद्भुत घटना घडली. स्वरभानू आधीच अमृताचा थेंब पिऊन बसला होता, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला नाही. त्याचं मस्तक जिवंत राहिलं, त्याचं धडही जिवंत राहिलं. मस्तक राहू म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि धड केतू म्हणून ओळखलं जाऊ लागलं. सूर्य आणि चंद्र यांनी स्वरभानूचा भेद उघड केला होता, त्यामुळे राहू आणि केतू कायमच त्यांच्यावर राग धरून राहिले. म्हणूनच जेव्हा जेव्हा ग्रहण लागतं तेव्हा राहू आणि केतू सूर्य किंवा चंद्राला गिळतात असं मानलं जातं. आपल्या सांस्कृतिक ग्रहण काळाला अत्यंत पवित्र मानलं जातं. यावेळी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी असा सल्ला दिला जातो. शिजलेलं अन्न खाल्लं जात नाही. ग्रहण काळात मंत्रजाप केल्यास त्याचा परिणाम अनेक पटीने जास्त होतो असं सांगितलं जातं. ग्रहण संपल्यानंतर स्नान, दान आणि जाप केल्याने प्रचंड पुण्य मिळतं. ही कथा आपल्याला शिकवते की कितीही फसवणूक केली तरी सत्य कधीच लपून राहत नाही. सूर्य आणि चंद्र यांनी सत्य उघड केलं, म्हणूनच राहू आणि केतू आजही त्यांच्यावर सोड उगवतात. प्रिय भगिनींनो आणि बंधूंनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि अजूनही केलं नसेल तर भक्तिवाणी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या भक्तिमय कथेसह. तोपर्यंत नमस्कार.